किन्हई मैदानामध्ये आत्ता पंचावन्न गट पळून झाले त्या किन्हीच्या ओपनच्या मैदानामध्ये. आणि नक्कीच आता मी तुम्हाला एक ते पंचवीसचे निकाल सांगितले. आता निकाल सांगतोय तुम्हाला मी सव्वीस ते पंचावन्न या गटामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झालेली आहेत आणि नक्कीच आपला बकासूर कोणासोबत पळाला ते सुद्धा बघूया. गट क्रमांक सव्वीसचा निकाल घेतोय. सव्वीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी सोन्या ग्रुप देगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सरपंचची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सत्तावीसचा निकाल. सत्तावीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी नसरापूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी शिवची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक अठ्ठावीसचा निकाल. अठ्ठावीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. एक टॉपची गाडी पळाली. कुमटेकरांचा व वजीर पळाला आणि गारळेवाडीकरांचा चंदर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक एकोणतीसचा निकाल. एकोणतीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी उंबर्डेकरांचा सोन्या आणि त्याच्यासोबत पळाला लक्षा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी सोन्या आणि लक्षाची गेलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक तीसचा निकाल. तीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी योगेश शिंदे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. विठ्ठलची गाडी पळाली. गट क्रमांक एकतीसचा निकाल. एकतीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी या बैलगाडा क्षेत्रामधील देव पळाला. विक्रमादित्य बारम हिंद केसरी, रुस्तम हिंद केसरी, श्रीनाथ केसरी मानकरी असलेला हा बकासूर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला आता सध्यामध्ये चर्चेमध्ये असलेला बैल. आता श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये फायनलमध्ये होता हा बैल भोळा शंकर पळाला. भोळा शंकर आणि बकासूरची सुंदर अशी गाडी आज सनी ड्रायव्हर उरळी देवाची यांनी चालवलेली आहे. नक्कीच आज प्रबळ दावेदार असलेला बकासूर आणि भोळा शंकर. बघूया काय कमाल करतोय हाची बकासूर आणि भोळा शंकर, कारण की या गाडीला रोखण्यासाठी सरांचा सुंदर आलाय बरं का. आणि साई बघूया काय लढत होती. खूप साऱ्या शुभेच्छा सुंदरला सुद्धा देतोय. गट क्रमांक बत्तीसचा निकाल. बत्तीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी वडवली या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तेहतीसचा निकाल. तेहतीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. ही गाडी टॉपची गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी भवानी पळाला आणि त्याच्यासोबत पळाला रुद्रा. सुंदर अशी गाडी अच्युत ड्रायव्हर रेटरेकर यांनी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक चौतीसचा निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी पक्षा पळाला. सुंदर अशी गाडी महेश ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. ऑब्जेक्शन आले या गाडीवरती की सुट्टी मेकरचा पाय आहे. बघूया. पस्तीसचा निकाल. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी जांब या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. प्रवीण फौजी यांचा सर्जा पळाला अंगापूरकरांचा. सुंदर अशी गाडी विकास ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केली. छत्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी मौजा पळाला आणि त्या मौजासोबत पळाला मुळशीचा सुंदर. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
सदतीसचा निकाल तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी मुरुमकरांचा देवऱ्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला पंजाब नावाचा बैल. ही सुंदर अशी बैली बैल सेमीसाठी पात्र. अडतीस एकोणचाळीस जरा थोडासा पेंडिंग आहे बरं का. चाळीसचा निकाल आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी सुंदर एकवीस सत्याहत्तर या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक एक्केचाळीसचा निकाल तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सानिया मोलानी या गाडीचा एक नंबर आला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक बेचाळीसचा निकाल बेचाळीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी मधवापूर या गाडीचा एक नंबर आला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक त्रेचाळीसचा निकाल त्रेचाळीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी चेतन पवार या गाडीचा एक नंबर आला, सुंदर अशी प- गाडी पळाली. सुंदर आणि पक्षाची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी छोट्या ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. पंच चव्वेचाळीसचा पंचेचाळीसचा निकाल आहे. त्रेचाळीस चव्वेचाळीस पंच पंचेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी पुसेगाव या गाडीचा एक नंबर आला, सुंदर अशी गाडी अं, किनीकरांचा घरचा साज पळाला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. पंचेचाळीस शेहेचाळीस गट क्रमांक सत अं, शे- शेहेचाळीसचा निकाल घेतोय. तास क्रमांक तास काय माहित नाही. पुसेगावकरांचा पक्ष आणि गाण्या पळाला. अठ्ठेचाळीसचा निकाल आहे अमोल निंबाळकर या गाडीचा एक नंबर आला, सुंदरशी गाडी पळाली. लेंगरेकरांचा बाजा पळाला आणि येळूचा देव्या पळाला, सुंदरशी गाडी सेमीसाठी पात्र. एकोणपन्नासचा निकाल आहे, सुंदरशी गाडी पळाली. झरेकरांचा बाजीराव आणि वाईचा महाकाल पळाला. पन्नासचा निकाल आहे तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी या गाडीचा एक नंबर आला. अं, एक्कावन्नचा निकाल आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी सर्जा या सर्जा आणि बागड पळाला. बावन्नचा निकाल आहे तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी फोर बाय फोर कबाली पळाला. गट क्रमांक ते त्रेपन्न मध्ये सुंदरशी गाडी पळाली. तास क्रमांक सात वरून गाडी धावलेली शंभू आणि जलवा पळाला. चोपन्नचा निकाल तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी आणि पंचावन्नचा निकाल आहे तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी सदाभाऊ मास्तर तसे संभाबा कार्यकरांचा ठाकूर पळाला. सुंदरशी गाडी अच्युत ड्रायव्हर रेटरेकरांनी सेमीसाठी पात्र केली. पंचावन्न गट पळाले. नक्कीच गट किती पळालेत नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.